जोडल्या त्या आपल्या मॅडम आणि आपले सर, त्यांचंही आपण इथे खूप धन्यवाद मानतोय की शिक्षक विद्यार्थ्यांना फार मोठं प्लॅटफॉर्म दिलाय, शिक्षकांना दिलाय आणि सोबत पालकांनाही दिलाय.
व्हिडिओ बघायचा चान्स मिळेल तिचा. तर धन्यवाद मॅडम.
धन्यवाद ताई, खूप छान ताईंनी म्हटलंय सब्र का फल मीठा होता है. बऱ्याच वेळच्या त्या आम्हाला माईक द्या माईक द्या म्हणत आहे, पण पालकांच्या प्रतिक्रिया सुरू होत आहे. आणि मॅडमला मी सांगू इच्छित आहे की स्पर्धा जरी नन्हे सिताऱ्यांची असली तरी बडे सितारे काही कमी नाहीत. एक से बढ़कर एक आम्ही आता चुन चुन के बाहेर निकाल रहे, अशी आमची ही जिल्हा परिषदची खाण आहे आणि आम्हाला खरंच अभिमान आहे, आम्ही जिल्हा परिषदचे शिक्षक आहे. तर यानंतर आपण मॅडम
काय म्हणतील, पण खूप छान प्रतिसाद आहे आणि इतकं चांगले जे मुलं इथे घेऊन आले त्याचं सर्व श्रेय शिक्षकांना जाते. तुम्ही जेव्हापर्यंत मुलांना तसंच प्रकारे शिकवणार नाही, वळण नाही देणार. मी प्रत्येक वेळी म्हणते ना, ह्या जे घटक आहेत ज्या घटकामधून मी पण आलेले आहेत, आमच्या आईबाबांच्याकडे इतका वेळ नाही आहे स्टोरी टेलिंग, पोएट्री हे काय शिकवणार. आईबाबाच्या डोक्यात असते की माझ्या मुलांना मी शाळेला पाठवते, तिथे जे ते शिकणार शिकणार. मी फक्त एवढंच बघायचं की माझ्या मुलं शिक्षण घेत आहे. तर माझ्या आईबाबाच्या डोक्यात होतं की तुझ्या
मी बार्डी येथे राहते. माझी मुलगी जिल्हा परिषद शाळेत शिकायला आहे. माझी मुलगी जिल्हा परिषद शाळेत शिकायला आहे. ती या प्लॅटफॉर्मवर आली, मला खूप अभिमान वाटते आणि माझी मुलगी माझा अभिमान आहे. धन्यवाद. आणि तुमच्यावाली माझी मुलगी समोर जाऊ हीच माझी ईश्वरचरणी इच्छा आहे.
ताई मगाशी पण खूप इमोशनल झाल्या होत्या. आम्ही ताईला शिकवतो सांगतोय की तुम्ही आमच्याकडे मुलगी दिली नाही, तुमचा विश्वास दिलाय आणि तो तुमचा विश्वास आम्ही सार्थकी लावणार. चला ताई, छान.
मला दुसऱ्यांचे जे मिळत कप पाहत होते, आज काय म्हणतात त्याला, सील वगैरे बघत होते ना, तर मला पण कुठेतरी वाटत होतं की आपल्या मुलींना पण मिळावं, आपली मुलगी पण कुठेतरी जावं, काहीतरी करावं जीवनात. पण आज ती आली ना जिल्हा स्तरावर.
हेलो, मेरा नाम अनीता उबलाल खेड़कर, धारनी तालुका से हूँ. आज अ, मेरी लड़की यहाँ पे मुझे मैं अ, यहाँ पे आता था या नहीं ये तो मुझे नहीं मालूम था, लेकिन मुझे मैं आता अब क्या करता क्या नहीं, वो लड़की मेरे को बताता मम्मी हमको ये सिखाया वो सिखाया. मैंने बोला कुछ पढ़ाई नहीं करता, कुछ नहीं करता. फिर मैं मन उसको ऊपर से ये हो गया था, लेकिन बच्चों ने बताता नहीं आपके बच्चे में टैलेंट है, आपके बच्चे में ये है बोलता. तो फिर मैंने वो बच्चों तरफ ध्यान दिया तो यहाँ तक पहुँचता या नहीं है तो मुझे नहीं मालूम. लेकिन अर्चना ताई ने अ, बोला कि आपका बच्चे का नंबर जिला लेवल में आया है तो उसको मैं वहाँ लेके जा रहा बोले. तो मैंने बोला ठीक है मैम, मैं मेरे से खुशी नहीं रहा जा रहा क्योंकि मेरा पति नहीं था, तो मुझे मेरे बच्चे को भी मेरा मुझे नाम ऊपर लेके जा रहा है, तो मेरे इस बात में बहुत गर्व हुआ.
आपल्या पालकांमध्ये आज जोडल्या त्या आपल्या मॅडम आणि आपले सर, त्यांचंही आपण इथे खूप अ, धन्यवाद मानतोय की शिक्षक विद्यार्थ्यांना फार मोठं प्लॅटफॉर्म दिलं आहे, शिक्षकांना दिलं आहे आणि सोबत पालकांनाही दिलं आहे, कारण आज पालकांच्या भावना दिसत आहेत. बोलते मॅडम.